आज सकाळची सुरुवात अशी काहीची झाली. म्हटलं भरपूर दिवस झाले डोसे काय बनवलेच नव्हते. मग म्हटलं मुलांना आता डोसे आवडतात तर डोसे बनवावे. मग काय माझी ओवी खूपच खुश झाली डोसा बनवला म्हणून. खोबऱ्याची चटणी आणि डोसा तिला खूपच आवडतो. आणि मग काय म्हणलं शाळेचं आज जरा थोडंसं दाखवावं की शाळेत हे दोघंजणं काय करत असतात. तर Golu तर खूप वेळ काही शाळेत बसत नाही, तर थोडाच वेळ शाळेत जातो, म्हणजे एक अर्धा तास. पण त्यातही मॅडमला सगळ्यांना इतकं वैताग आणून सोडतो. त्यांचा नळच सोडून दे किंवा त्यांच्या दरवाजाच्या कड्याच वाजव, कड्याच काढ. आणि इकडं आता मी जरा शाळेत बसली की ओवीला असं येडेपणा करायला सुचतो. ती स्वतः तिथं शाळेची महाराणीच होती जणू काही, आणि असं तिचं बिहेवियर होतं. आणि Golu लागला होता उड्या मारायला. आता तो वैतागला होता, पण म्हणलं आम्हाला लापशी खायची गोलूला आणि ओवीला, मग आता जायला नको. मग लापशी आणि आजचा मेनू होता भेळ. अशी मस्त मध्ये शुभंकरोती म्हटली आणि मुलांना खाऊ वाटप केला. आता आपल्या घरी आपण किती शुभंकरोती घेतो मुलांची. मग मला असं वाटतं आपण आपल्या मुलांना अंगणवाडीत पाठवायला काहीच हरकत नाही. अंगणवाडी आणि बालवाडी यामध्ये आपल्या मुलांचं खूपच छान पालनपोषण होतं आणि त्यांना वळणही खूप छान लागतं. हसत खेळत त्यांचं शिक्षण होतं आणि खूप लहानग्या वयात आपण मला असं वाटतं की त्यांच्यावर हे नर्सरी वगैरे हे एवढा अभ्यासक्रम नको टाकायला. आता ज्याचा त्याचा विचार असतो शेवटी. तर मला तर असंच वाटतं की त्यांना अंगणवाडी बेस्ट आहे. तर असं करून मग आम्ही जरा लापशी वगैरे मस्तमध्ये पोरांनी खाल्ली आणि मग Golu पळाला बाहेर. त्याचं एकदा काम झालं का तो पहिला घराकडे निघतो आणि मग काय गेटकडे पळत सुटला तो शाळेच्या. मग त्याच्यानंतर दुपारी आम्ही ना ठरवलं होतं की आता स्नेहसंमेलन आहे म्हणजे जरा गॅदरिंग आहे, तर गॅदरिंगची पण मजा घेऊया. मग दोघांना पण ओवीला शाळेतून घेतलं आणि गॅदरिंग बघायला गेले. ह्यांचा इथं चालला होता डान्स खतरनाक. पण काय हो पोरी छान डान्सच करत नव्हत्या नीट. एकीचं काय ते एकीचं काय. इकडच्या साईडची एक जरा बरी बरी करत होती, पण बाकीच्या काय माझ्या म्हणजे नाही का येत नव्हती बाहेरला. बाकीच्यांच्या तोंडावरती एक्सप्रेशनच नव्हते. आणि त्याच्यानंतर दुपारी ह्यांची चालली होती माझ्या मस्ती. आता गोल्या काय करत होता, ही गोल्यानी काय ओवीनी काय घेतलं ना की गोल्याला अजिबात सहन होत नाही आणि मग ते त्याला पाहिजेनच असतं. आता ओवी माझ्यावर रुसली होती, पण गोल्या हा तिचा अजूनच वाटत जात होता, मग जेणेकरून ते अजूनच चिडत होती. गोल्या म्हणत होता की तो टॉवेल माझा काही घेऊ नको. दुपारी म्हणलं आता दुपारचं तर झालं, संध्याकाळी म्हटलं जरा त्यांना थोडंसं वातावरण चेंज म्हणून मी नेहमी मामाच्या घरी जात असते. आता मामाच्या घरी खूप खेळणी खूप गाड्या आहेत आणि मामाचं घर पण मोठं आहे, मग ते खूप एन्जॉय करतात. आणि हे काय वजनापेक्षा जास्त बॅट गोल्याने मोठी घेतली होती. आणि ही तिथं आहे ना मामाची जेनी, ही खूप दिसायला क्यूट आहे. आणि ना हिला म्हटलं ना की ये इकडं खायला देते, हो का लगेच आली. तिला नुसतं दाखवायचं, मूठ दाखवायची बंद, किंवा म्हणायचं ये इकडं खायला देते, ती लगेच येते पळत पळत.
आता गोल्या काय करत होता, ती बॅट घेऊन जोरजोरात आपटत होता. मग म्हटलं आता चला घरी, नाही तर शिव्या पडतील आपल्याला इथं. त्यांना म्हटलं चल जाऊ दे, चला आपलं घरी, शिव्या नका खायला लावू मला इथं. आता इथं जेनीला माझ्याकडे काहीच नव्हतं द्यायला, पण ती नुसतं जीभ चाटत होती की तिला वाटत होतं की मी काहीतरी खायला देईन तिला. तर तवर ते ह्या दोघांची चांगली मजा मस्ती चालली होती. हे म्हणते ही गाडी मला पाहिजे, ते म्हणते ती मला गाडी पाहिजे. इकडे जेनी पण ते तिच्या तिच्या नादात होती. आणि जेनीला 5-6 पिल्लं झालीत बरं का, आणि अर्धी निम्मी तर विकली पण. आता संध्याकाळी ही तर दिवसभर मी यांच्या मागं पळते, मी दिवसभर यांचं करते आणि हे मात्र त्याच्या पप्पांचे पाय दाबत होते. वा रे वा. आणि पप्पा मस्त मध्ये मोबाईल एकीकडं एकीकडं TV. आणि हा बघा हा त्यांचा चेला त्यांच्या अंगावर झोपत होता की पाय दाबत होता.